सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
तळकोकणात शिमगोत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक गावात शिमगोत्सव साजरा करण्याची वेगवेगळी प्रथा परंपरा पाहायला मिळते. अशीच एक प्रथा कुडाळ तेरसे बांबर्डे गावातील महिला जोपासताना दिसतात.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकणात सहसा महिला शिगमोत्सवात सहभागी होताना दिसत नाहीत, मात्र तेर्सेबांबर्डे येथील महिला याला अपवाद आहेत. या गावातील महिला गावच्या श्री कुलदैवत मंदिराच्या पटांगणावर एकत्र जमून पारंपरिक पद्धतीने स्त्रीशक्तीचा जागर म्हणजेच धालोत्सव साजरा करतात. या धालोत्सवातील गाण्यांचं कुठेही लिखाण नसताना देखील येथील महिला पिढ्यानपिढ्या ही गाणी न विसरता चालबद्धरित्या गातात. महिलांचे दोन गट तयार करून जुनी पारंपरिक गाणी गात दोन्ही गट एकमेकांसमोर येत ठेका धरतात. विशेष म्हणजे महिलांसोबतच गावातील मुलीही सहभागी होतात आणि काळाबरोबर लोप पावत चाललेली ही जुनी पारंपरिक गाणी धालोत्सवानिमित्ताने गाताना आपल्याला दिसतात आणि त्यामुळे तळकोकणातल्या महिलांच्या या आगळ्या वेगळ्या धालोत्सवामुळे शिगमोत्सवात एक अनोखा साज चढतो.
शिगमोत्सव हा पारंपरिक सण आहेच, पण शिगमोत्सवात बघायला गेलं तर पुरुषांचंच वर्चस्व असतं. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माझं गाव म्हणजेच तेर्सेबांबर्डे गाव, यामध्ये महिलांचं वर्चस्व आम्ही करतो. याचं उद्दिष्ट म्हणजे महिला एकत्रीकरण आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे स्त्री शक्तीचा जागर. आणि यातील जी आम्ही गाणी म्हणतो ती पूर्वापार आहेत, त्याचं लिखाण असं तुम्हाला कुठेही मिळणार नाही आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे लहान मुलीसुद्धा आणि बायकासुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व असतात. त्याचप्रमाणे जसं आमच्या आजीकडून, आईकडून, त्या पणजीकडून जसं आम्हाला हा वारसा मिळाला, तसंच आमच्या पुढील पिढीसुद्धा हा वारसा असंच चालवतील. इथे आल्यावर सगळं मग म्हणतात ते रंगभूमीचा जसा आविष्कार किंवा आशीर्वाद असतो त्याचप्रमाणे इथे आल्यावर सगळी गाणी आपोआप आठवतात. सो इथे लिखाण करून वगैरे ठेवायची काही गरज लागत नाही. त्यांनी एक गोष्ट सुरू केली की त्याचं प्रत्युत्तर म्हणून दुसरं गाणं आम्हाला आपोआप सुचतं.
कार्यक्रम शंभर वर्ष जाऊन गेली आमच्या लग्नाच्या आधीपासून, ते वक्तापासून जो चालू असा ना तो आम्ही आतापर्यंत ह्या सुना धुवांच्या हाती सगळ्यांच्या देऊन आतापर्यंत ह्या चालूच राहिला. शंभर वर्षा जाऊन गेली. कधी पूर्वी काय केले ह्यानी तर आमका काय माहिती नाही. कार्यक्रमासून आपलो खेळ सगळ्यांचो शिगमो जशी आता ही रोमटा येतात तसोच ह्यो खेळ असा यांचो ह्यो खेळाचो शिगम्याचो म्हणजे ह्यो कार्यक्रमच असा.